नमस्कार, मी Vaidya Aparna Prasad Deshpande, Tilakwadi, Nashik. आज आपण जाणून घेणार आहोत हिंगाबद्दल. हिंगाला इंग्रजीत ASAFOETIDA म्हणतात, तर संस्कृतमध्ये याचे रक्षोघ्न, उग्रगंध असे नाव आहे. नावानुसारच हिंगाची डबी उघडली की त्याच्या घमघमाटामुळे त्याचं अस्तित्व आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. फेरुला नावाच्या वनस्पतीच्या रसापासून किंवा निर्यासापासून हिंग तयार करतात. वसंत ऋतूत झाडाला खाचा देऊन जो रस जमा होतो तो एक दोन दिवसांनी काढून घेतात. यालाच हिंग किंवा हिंगू निर्यास असे म्हणतात. हिंगाचे श्वेत आणि कृष्ण असे दोन प्रकार आहे. श्वेत हिंगाचा निर्यास सुगंधी व हिऱ्याप्रमाणे चमकदार पांढरा असतो, म्हणून याला हिरा हिंग म्हणतात व हा श्रेष्ठ समजला जातो. हिंगात भेसळ होण्याची शक्यता बऱ्याच अंशी असते. त्यातील भेसळ ओळखण्यासाठी तो पाण्यात टाकतात. शुद्ध असल्यास तो हळूहळू पांढरी रेषा उमटवत खाली जातो व पाण्याला दुधी रंग येतो. हिंगाची शुद्धी करायची असेल तर तो पाण्यात विरघळून कपड्याने गाळून मिश्रण मंदाग्नीवर आटवावे. नंतर शुष्क झालेले चूर्ण थोड्याशा गाईच्या तुपावर मंदाग्नीवर परतवावे. असे केल्याने हिंग शुद्ध होतो. हिंगाचा रस तिखट, पचनानंतरचा रस पण तिखट, तर कार्यकारी शक्तीही उष्ण असते. हिंगाचे गुण हे लघु, स्निग्ध व तीक्ष्ण असे आहेत. दोषांवरील कार्य बघायचे झाल्यास ते कफ आणि वात कमी करणारे असे आहेत. आता बघूया हिंगाचे स्थानिक उपयोग. हिंगाचा पोटावर पाण्यातून लेप लावला असता तो वेदना कमी करणारा, वाताचे अनुलोमन करणारा, अर्थात पचनाच्या वेळी पोटात निर्माण होणाऱ्या गॅसेसला कमी करणारा असतो. आणि म्हणूनच पोट दुखणे, पोटात गॅसेस होणे यात पोटावर हिंगाचा पाण्यातून लेप करावा किंवा हिंग गरम करून त्याने शेक द्यावा. तसेच छातीवर हिंगाचा लेप केल्याने कफाचे विलयन होऊन श्वास लागणे कमी होते. बऱ्याच वेळा पोटात कृमी झाले असता पाण्यातून हिंगाचा बस्ती किंवा एनिमाही दिला जातो. कृमी दंतात दात दुखत असल्यास दाताखाली कापसातून हिंग धरल्यास कीड कमी होऊन दात दुखणे थांबते. अन्नवह स्रोतसात हिंग हा त्याच्या उष्ण तीक्ष्ण लघु गुणांनी अनुलोमन, कृमिघ्न, दुष्ट कफ कमी करणारा असल्याने तोंडाला चव नसणे, भूक न लागणे, पोट जड होणे, पोटात गॅसेस होणे, पोटात दुखणे यात हिंगाचा नियमित वापर फायदेशीर ठरतो. श्वसन संस्थेच्या बाबतीत जुनाट खोकला, श्वास लागणे यात हिंगामुळे कफाचे शमन होऊन फुफ्फुसातील अडथळे दूर झाल्याने वाताचे कार्य सुरळीत होते. तसेच कफ दुर्गंधीही हिंगाच्या उग्रगंधामुळे कमी होते. हृदयात वाताची गती अनियमित होऊन छातीत दुखणे, श्वास घ्यायला त्रास होणे यात दूध, गूळ, साखर किंवा मांसरस याच्यासोबत हिंगाचा उपयोग केल्यास फायदा होताना दिसतो.
त्याचबरोबर हिंग हा वेदनाशामक, संस्थास्थापक, आक्षेप दूर करणारा असल्याने पक्षाघात म्हणजेच पॅरालिसिस, सायटिका, फेशियल पॅरालिसिस, चक्कर येणे, उन्माद किंवा इपिलेप्सी यात बाह्यतः लेप करून अभ्यंतर तूप किंवा मध किंवा गरम पाण्यासह घेतल्याने उत्तम फायदा होताना दिसतो. तसेच वारंवार मूर्छा येत असल्यास हिंग हा शुद्ध मधासह देतात. आमवात किंवा रुमॅटिक अर्थरायटिस यात सांध्यांवर सूज असताना हिंगाचा वापर फायदेशीर ठरतो. उष्ण तीक्ष्ण गुणांनी पाळीच्या वेळेस त्रास होणे, रक्तस्राव कमी होणे तसेच प्रसूतीनंतर गर्भाशयाची शुद्धी होणे याकरता हिंगाचा छान उपयोग होतो. पित्त प्रकृतीच्या रुग्णांनी किंवा पित्तप्रधान लक्षणांमध्ये जसं की उलटी होणे, आग होणे, हिंग वापरू नये. हिंगाच्या अतिसेवनाने त्रास झाल्यास डाळिंब किंवा सफरचंद याचे सेवन करावे. धन्यवाद.